मी भाजप प्रवेश केलाच नाही-चेअरमन अभिजीत पाटील, मला सर्व पर्याय खुले असल्याचे संकेत. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी बोलताना सांगितलंय की येत्या निवडणुकीत मी विधानसभा लढूनच आमदार होणार आहे. पण माढा की पंढरपूर मंगळवेढा हा मतदारसंघ व पक्ष अद्याप देखील निश्चित केलेला नाही, तरी तो लवकरच ठरेल असं सांगितलंय. मी सध्या माढा विधानसभा मतदारसंघातील लोकांना भेटत असून लवकरच विठ्ठल कारखान्याचे गट ऑफिस माढा शहरात सुरू करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचा चार विधानसभा मतदारसंघात समावेश असल्याने आपल्याला सर्व पर्याय खुले असल्याचं त्यांनी सांगितलंय. आपण महायुतीला दिलेला पाठिंबा हा त्या निवडणुकीपुरता होता. विठ्ठल कारखान्याच्या सभासदांचे हाल होऊ नयेत आणि अडचण अडवणूक करू नये, मला अडचणीत आणण्याचा तो डाव होता. मी भाजप प्रवेश कधीही केला नाही असे सांगत त्यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी सर्व पर्याय खुले असल्याचे संकेत देत आपण माढा, पंढरपूर, मोहोळ, सांगोला या चार विधानसभा मतदारसंघात प्रभावी असल्याचं ते म्हणाले.